तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे संध्याकाळच्या नाश्त्यासाठी रेसिपी. इथे 1 वाटी रवा, 1 वाटीला थोडासाच कमी आहे, 4 माणसांसाठीच बनवते, त्याच्यासाठी इतका रवा घेतलेला आहे. आणि त्याच मापाने आपण अर्धी वाटी दही घेतली आहे. तर मी या रव्यामध्ये सगळं टाकून घेते आणि एकदम संध्याकाळचा किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी हा झटपट 10 मिनिटात होणारा हा नाश्ता आहे आणि टेस्टी पण आहे. घेतलेला आहे मी. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. रव्याला अशी दही लावून ठेवून द्यायचं आहे. झाकण लावून मी साईडला ठेवते आणि लगेचच वेळ न घालवता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य चिरून घेणार आहोत. कांदा घेतलेला आहे मीडियम साईज, तो एकदम बारीक कट करून घेणार आहे. एकदम बारीक एक कांदा. इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या, आपण जास्त तिखट नाही आहेत, त्या पण एकदम आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. बारीक व्हावा, जास्त बारीक चिरायचे आहेत म्हणून मी त्यांना मध्ये थोडंसं कट करून घेते, म्हणजे मिरची एकदम बारीक चिरली जाते. या पद्धतीने आपण. आणि रोजच संध्याकाळी नाश्ता काय बनवायचा मोठा प्रश्न असतो, तर हा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी झटपट असा होणारा, अवघ्या 10 मिनिटात होणारा हा नाश्ता आहे. मी मीडियम साईज टोमॅटो पण घेतलेला आहे, छान असा लाल आहे, तयार झालेला आहे. त्याला पण आपण एकदम बारीक चॉप करून घेणार आहोत. शिमला मिर्च घेतलेली आहे, ती पण आपल्याला छान बारीक कट करून घ्यायची आहे. त्याच्यातल्या आधी आपल्याला बिया काढून टाकायच्या आहेत. या पद्धतीने पूर्ण बिया सगळ्या काढून टाकायच्या आणि तिला पण एकदम आपण बारीक करून घेणार, कट करणार आहोत. इथे आपली शिमला मिरची कट करून झालेली आहे. मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा इथे मी आपल्याला लागणारं साहित्य चिरून घेतलं आहे. आणि आता आपण जो रवा दही टाकून साईडला ठेवला होता त्याच्यामध्ये हे सगळं टाकून घेणार आहोत.
एक कांदा बारीक चिरलेला, आपल्याला मिरची पण टाकायचीच आहे, नंतर टाकते. एक टोमॅटो मीडियम साईज बारीक चिरलेला, एक शिमला मिर्च बारीक चिरलेली आणि कोथिंबीर. आता आपण हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. आता याच्यात आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं. आणि आपण याच्यामध्ये इथे मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे, साधा नॉर्मल पाणी आहे, तो आपण याच्यात टाकणार आहोत. हा बॅटर आपल्याला जास्त पातळ करायचा नाहीये किंवा घट्टही ठेवायचा नाहीये. छान असं सगळं व्यवस्थित आपण त्याला एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. मला अजून पाणी पाहिजे, थोडं थोडं पाणी टाकून मी इतका आपल्याला असं या प्रकारचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि रवा आहे त्याच्यामुळे तो 5 मिनिटांनी पुन्हा घट्ट होईल, म्हणून इतकं पातळ करून घेतलंय. आणि पुढची प्रोसिजर करायला घेते. तुम्ही बघू शकता पातळ करायचं आहे. आणि याच्यात मी आता ह्या कट केलेल्या मिरच्या टाकतेय आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण 5-2 मिनिटांसाठी ठेवू. तोपर्यंत पुढची प्रोसिजर करायला घेऊ. इथे मी ब्रेड घेतलेल्या आहेत, तुम्ही साधे ब्रेड किंवा ब्राऊन ब्रेड पण घेऊ शकता. तर इथे मी ते ब्रेड आपल्याला सँडविचच्या आकाराचे कट करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अखंड पण ठेवू शकता. या पद्धतीने ब्रेड मी कट करून घेतले आहेत. पॅन गरम झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता हा बॅटर इतका घट्टसर असा झाला आहे. तर आपण सुरुवात करूया. कमी वेळात कमी तेलामध्ये झटपट असा आपला हा कुरकुरीत नाश्ता तयार होतो. असं तेल टाकून तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मी शॅलो फ्राय करते. आणि हा जो आपण बॅटर बनवलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे असं हा ब्रेड डीप करून या पद्धतीने टाकायचा आहे. छान असा आपला झटपट असा कुरकुरीत नाश्ता तयार होतो. तुमच्याकडं पॅन मोठा असेल तर तुम्ही एका वेळेत 3-4 पण टाकू शकता. वरतून तुम्ही अशा यांना भाज्या लावू शकता. आपण ब्रेडचे सँडविच वगैरे तर खातोच, पण जरा झटपट असा हा वेगळा कुरकुरीत नाश्ता. आणि या साईडला ठेवते. घरी कोण टायमावर पाहुणे वगैरे आली संध्याकाळी आणि आपल्याला जर काय बनवायला वेळ नसेल तर आपण हा नाश्ता पटकन पाहुण्यांसाठी पण बनवू शकतो. छान असा कुरकुरीत होतो. एका साईडनं व्यवस्थित झाल्यानंतर आपण त्याला पलटी करणार. लगेच आपल्याला हे पलटी करून घ्यायचे नाहीये. एका साईडनं व्यवस्थित होऊन द्यायचे. मग आपण व्यवस्थित झाल्यानंतर ह्या असं व्यवस्थित अलगद निघतंय. गॅस मिडियम ठेवायची आणि मगच करायचं आहे, फास्ट गॅसवर करायचं नाहीये. पण थोडासा त्याला अजून साईडनं तेल सोडूया. तर दोन्ही बाजूने छान त्यांना खरपूस भाजून घ्यायचे आहे. डीप फ्राय करायचं असेल तरी चालेल. थोडासा साईडनं तेल सोडते मी. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर लगेचच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल. आणि लाईक करा आणि जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा.
छान असं आपल्याला आलटून पलटून हा शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. आणि जास्त करायचं असेल तर याचप्रमाणे तुम्ही साहित्य वाढवू शकता. तिखट वगैरे तुम्ही तुमच्या पसंतीनुसार टाकू शकता. तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरची वापरू शकता. रोज पोळी भाजी पण मुलं खायला कंटाळा करतात, तर तुम्ही असं थोडासा वेगळा पदार्थ टिफिनसाठी देऊ शकता. काढून घेते. आणि लहान मुलं टोमॅटो झाला, शिमला मिर्च, हे कोथिंबीर निवडून निवडून बाहेर टाकतात, पूर्ण खात नाही. पण तुम्ही अशा प्रकारे जर हे बनवलं तर याच्यातून मुलं ते काहीच बाहेर काढू शकत नाहीये, कारण त्याला वर रव्याची कोटिंग होते. मीडियम गॅसवरच आपल्याला हे सगळं करून घ्यायचंय. पण मी पलटी करून घेते. टाकल्यानंतर ना थोडंसं साईडनं तेल सोडायचं. पण याच्यात कोणताच इनो किंवा सोडा टाकलेला नाहीये. काढून घेऊया. याच पद्धतीने मी सगळे आपले ब्रेडचे कप पीसेसचे करून घेते. मला जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात तांदळाचं पीठ पण यूज करू शकता थोडंसं.
रवा टाकल्यामुळे ते ऑलरेडी कुरकुरीतच होतात. इथे सगळा नाश्ता तयार झाला आहे आणि 6 ते 7 ब्रेडमध्ये जवळजवळ 5 ते 6 लोकांचा नाश्ता आपला तयार आहे. तर आपण हा नाश्ता टोमॅटो केचप किंवा पुदिन्याची चटणी याच्यासोबत खाऊ शकतो. तो ब्रेडचा डबल तर झाला आहे, इतका छान झाला आहे, दिसतोही सुरेख आणि टेस्टी आहे. तर नक्की करून बघा. आणि हा नाश्ता आपण प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकतो. तर इथे मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. एकदम छान असा, एकदम स्पॉन्जी आणि वरून मस्त असा कुरकुरीत आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता. असा हा आपला नाश्ता तयार आहे. तर तुम्ही संध्याकाळच्या किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी एकदा नक्की करून बघू शकता. आणि माझी जर रेसिपी आवडली असेल तर मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त रहा.